नमस्कार, Cook With Yogita मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण मस्त अशी चमचमीत चिकनची भाजी बघणार आहोत. तर नेहमी तीच तीच एकाच पद्धतीने चिकनची भाजी खाऊन कंटाळा येतो किंवा कुठलीही भाजी असो एकाच पद्धतीने खाऊन खाऊन कंटाळा येतो, त्याच्यामुळे वेगळ्या पद्धतीने ही भाजी बनवलेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि हे टेस्ट तुम्हाला नक्कीच आवडेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कुठल्याही क्षणी थोडा जरी आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर चिकन बनवण्यासाठी मी इथे 750 ग्राम हे चिकन घेतलेलं आहे आणि चिकन 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं आहे. पण त्याआधी मी याच्यामध्ये 10 मिनिटं मीठ टाकून ठेवलं होतं. मीठ आणि व्हिनेगर टाकून ठेवायचं आहे जेणेकरून चिकनमध्ये जे स्मेल येतं ते येत नाही. तर 10 मिनिटं ठेवून याला नंतर पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि ते लेग पीसला बघू शकता या पद्धतीने कट करून घ्यायचे आहे. तर आता आपण याला मॅरिनेशन करायला ठेवणार आहे. तर याच्यामध्ये आपण 2 चमचे अद्रक लसूणची पेस्ट घालून घ्यायची आहे, सोबतच 1 चमचा मीठ घालून घ्यायचं आहे. तर मीठ जेवढं टाकायचं आहे तेवढं आताच टाकून घ्यायचं आहे. सोबतच 1 चमचा लाल तिखट घालायचं आहे, पाव चमचा हळद घालून घेऊया. तर आता हातानेच हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे हे सगळा मसाला जो आहे तो चिकनला सगळ्या बाजूने चांगल्या पद्धतीने लागेल. तर या पद्धतीने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे 3 ते 4 तास मॅरिनेशनसाठी ठेवू शकता, पण आता माझ्याकडे वेळ नाही त्याच्यामुळे मी इथे अर्धा तासच ठेवणार आहे. आणि मसाला बघू शकता सगळ्या बाजूने छान असा लागला गेलाय. तर आता आपण याला साईडला ठेवून घेणार आहोत आणि याच्यासाठी एक स्पेशल मसाला बनवून घ्यायचा आहे, म्हणजे सुका मसाला आहे तो बनवून घेणार आहोत. तर याला आपण साईडला ठेवून घेऊया. आणि दुसरीकडे एका पॅनमध्ये मी गॅसवर 1 चमचा धने घेतले आहे, म्हणजे एक मोठा चमचा धने घेतले आहे, अर्धा चमचा जिरं घ्यायचं आहे, अर्धा चमचा काळी मिरी घ्यायची आहे, सोबतच 2 लवंग घेतलेले आहे आणि इथे 3 सुक्या लाल मिरच्या घेतल्या आहे. तर कुठल्याही लाल मिरची असली तरीही चालेल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे 8 बदाम घेतले आहेत आणि 10 ते 12 काजू घेतलेले आहेत. तर याच्यामुळे भाजीला टेक्स्चर खूप छान येईल, तर नक्की टाकून बघा. आणि थोडंसं याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. तर आता तुम्ही म्हणाल याच्यामध्ये मीठ कशासाठी टाकलं आहे, तर मीठ टाकल्याने याची जी हीट आहे ती सगळ्या बाजूने इव्हनली लागतं आणि मसाला आपला चांगला भाजला जातो, त्याच्यामुळे याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे. आणि आता याला आपण चांगलं भाजून घेणार आहोत. तर इथे बघू शकता मी इथे 2 ते 3 मिनिटं छान भाजून घेतलेला आहे आणि कलर बघू शकता चेंज झालेला आहे. तर आता आपण याला थोडंसं थंड करून घ्यायचं आहे आणि थंड झालं की एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर इथे हा मसाला जो आहे तो थंड झालेला आहे आणि एक छोट्या पॉटमध्ये मी इथे टाकून घेते याला. तर आता मी याला मिक्सरला लावून घेते.
तर इथे बघू शकता हा आपला सुका मसाला जो आहे तो तयार झाला आहे चिकनसाठी. तर आता आपण याच्यामध्येच दही घालायचं आहे. तर मी इथे 1 कप दही घेतलेलं आहे. तर दही घेताना लक्षात ठेवायचं आहे, खूप जास्त आंबट दही नाही घ्यायचं आहे. आणि परत आपल्याला हे मिक्सरला एकदा फिरवून घ्यायचं आहे. तर बघू शकता हे आपली दही आणि मसाल्याची पेस्ट तयार झाली आहे. आणि जे आता आपण चिकन ठेवलं होतं मॅरिनेशनसाठी त्याच्यामध्ये आपल्याला ही दह्याची पेस्ट घालून घ्यायची आहे. तर ही सगळी पेस्ट याच्यामध्ये घालून घेणार आहोत. आणि आता आपल्याला हे चमचाने चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे सगळ्या पीसेसला छान असं लागलं गेलं पाहिजे. तर एकदा या पद्धतीने नक्की बनवून बघा, तुम्हाला ही चव खूप आवडेल. तर इथे बघू शकता हे छान असं मिक्स करून झालेलं आहे. तर आता आपण परत त्याला साईडला ठेवून घेऊया. आणि आता गॅसवर मी कढाई ठेवली आहे आणि छोट्या वाटीने मी इथे 2 वाटी तेल घालून घेते. तर काळजी करू नका, आपण एवढं तेल वापरणार नाही आहोत, याच्यामधनं तेल आपण कमी करणार आहोत. तर सर्वात आधी मी इथे 3 मीडियम साईजचे कांदे घेतलेत आणि त्याला कट करून घेतले आणि या पद्धतीने हाताने थोडंसं चोळून याच्या ज्या कळ्या आहेत त्या मोकळ्या करून घेतलेल्या आहेत. आणि आता आपण याच्यामध्ये याला फ्राय करून घेणार आहोत. तर तेलामध्ये छान असं क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. तर इथे मीडियम फ्लेमवर फ्राय करायचं आहे, म्हणजे जर हाय फ्लेम असला तर खूप जास्त डार्क कलर होईल आणि आपल्याला खूप जास्त याला डार्क नाही करायचं आहे. तर बिर्याणीमध्ये जसं आपण फ्राय करून कांदे टाकतो ना, तसेच आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे. तर इथे बघू शकता कलर बघा, याच पद्धतीने फ्राय करून घ्यायचे. आणि या वेळेला तुम्ही आता गॅस बंद करू शकता. तर मी इथे गॅसचा फ्लेम कमी केला आहे आणि आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर हे थंड झाल्यानंतर अगदी क्रिस्पी होतात. तर याच पद्धतीने फ्राय करायचे आहे, यापेक्षा जास्त डार्क कलर करायचा नाहीये. तर मी ते हे सगळं जे आहे ते काढून घेतलेलं आहे. तर आता जे फ्राय केलेले कांदे आहे आपण याला मिक्सरला लावून याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर दुसरीकडे बघू शकता तेल आपल्याला याच्यातलं कमी करून घ्यायचं आहे. तर मी इथे 1 वाटी तेल काढून घेतलेलं आहे, परत 1 चमचा काढून घेऊया. आणि आता याच्यामध्ये 1 चमचा तूप घालायचं आहे. तूप घातल्याने याची टेस्ट खूप मस्त लागते, ऑप्शनल आहे, म्हणजे आवश्यक नाही आहे टाकायचं, पण टाकलं तर याची टेस्ट खूप छान लागेल. आणि आता आपण याच्यामध्ये मॅरिनेशन केलेलं चिकन टाकून घेऊया. तर सगळं चिकन यावेळेला टाकून घ्यायचं आहे आणि आता याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर इथे बघू शकता छान असं हे मिक्स करून झालेलं आहे. तर आपण याच्यामध्ये आता 2 तुकडे हे कलमीचे घेतलेले आहे, 6 ते 7 काळी मिरी घेतलेली आहे, 2 हिरवी विलायची घ्यायची आहे आणि 3 लवंग घ्यायचे आहे. तर हे सगळे मसाले जे आहेत तुम्ही तेलात सुद्धा टाकू शकता, पण या पद्धतीने टाकलं तर याचा फ्लेवर खूप छान येतो. तर याच्यामध्ये छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे छान असं मिक्स करून झालं की आता आपण याला झाकून ठेवून 5 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. तर आता 5 मिनिटं झाली की आपण आता याला बघून घेणार आहोत. तर इथे बघू शकता हलकंसं तेल याला सुटलंय, पण अजून तेल सुटेल कारण अजून आपलं हे शिजलेलं नाही आहे, अजून चिकन आपल्याला शिजवायचं आहे. तर एकदा याला मिक्स करून घ्यायचं आहे, कारण आपण याच्यामध्ये काजू वगैरे वापरले त्याच्यामुळे ही पेस्ट जी आहे ते तळाला लागू शकते. तर आता आपण याच्यामध्ये कांद्याची पेस्ट घालून घेणार आहोत. तर जे फ्राय करून घेतलेले कांदे होते त्याची मी पेस्ट बनवून घेतलेली आहे आणि ते पेस्ट याच्यामध्ये घालून घ्यायची आहे आणि परत याला एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता तुम्हाला जशी ग्रेव्ही पाहिजे तसं तुम्ही याच्यामध्ये पाणी टाकू शकता, पण ही जी भाजी आहे थोडीशी घट्टसरच चांगली वाटते. तर हे बघू शकता थोडंसं घट्टसर आहे आणि आपल्याला चिकन शिजवायला सुद्धा पाणी लागेल, तर याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्येच थोडंसं फिरवून पाणी मी इथे घालून घेणार आहे. तर मी इथे खूप जास्त पाणी नाही घातलेलं आहे, अगदी थोडंसं घातलेलं आहे, कारण चिकन शिजताना सुद्धा चिकनला थोडंसं पाणी सुटेल. तर याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला 8 ते 10 मिनिटं याला मीडियम फ्लेमवर शिजवून घ्यायचं आहे. तर लक्षात ठेवायचं तुम्हाला मध्ये मध्ये हे फिरवत राहायचं आहे, कारण जो मसाला आहे तो खाली लागू शकतो, कारण काजूची पेस्ट जी आहे ती लगेच पॅनला चिकटते. तर मी इथे 8 ते 10 मिनिटं अगदी मीडियम फ्लेमवर याला छान असं शिजवून घेतलेलं आहे. आणि आता तुम्ही बघू शकता जे दही घातलं होतं त्याच्यामुळे याला तेल बघा किती छान सुटलेलं आहे. तर जसं जसं दही शिजल्या जातं तसं तसं हे तेल सुटतं. तर बघू शकता अगदी मस्त अशी चमचमीत भाजी झालेली आहे आणि खायला अगदी अप्रतिम लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, कारण माझ्या घरी तर सर्वांना खूप आवडली, कारण ही भाजी मी पहिल्यांदाच घरात ट्राय केली आहे आणि घरात सगळ्यांना खूप खूप आवडलेली आहे. तर बघू शकता इथे मी आता गॅसचा फ्लेम बंद केलेला आहे. शेवटी थोडीशी कसुरी मेथी घालून घ्यायची आहे. इथे थोडेसे मी अद्रकचे काप घेतलेले आहेत ते घालून घेतलेले आहे. 2 हिरव्या मिरच्या कट करून घालून घ्यायचे आणि सोबतच बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया आणि आता छान असं मिक्स करून घ्यायचंय. तर या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर बघू शकता अगदी मस्त अशी चमचमीत भाजी झाली आहे, जशी हॉटेलमध्ये वगैरे मिळते अगदी तशीच झालेली आहे. तर या भाजीसाठी तुम्ही कुठलं नाव सजेस्ट कराल मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता आपण याला सर्व करून घेणार आहोत.
तर बघा दिसायलाच अगदी टेम्पटिंग दिसतंय. तुम्ही याला चपातीबरोबर, पराठ्यांबरोबर, अगदी नानबरोबर सुद्धा खूप छान लागतं. तर रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अगदी थोडी जरी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक नक्की करा. सोबतच चॅनलवर पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बाय बाय.